नमस्कार, जय शिवराय मंडळी. आपण आझाद मैदानाच्या बाहेर आहोत आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या बाहेर आज महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंचा मोर्चा यशस्वी झाला आहे. राजसाहेब ठाकरेंनी दुबार मतदारांचा पुरावा भाषणामध्ये जो जिकर केला ते हेच पुरावे आहेत, हेच गठ्ठे आहेत आणि हे मनसेच्या कार्यकर्त्यांनी कष्ट करून जमा केलेले पुरावे आहेत. आपल्यासोबत महाविद्यालयीन जीवनापासून राजसाहेबांसोबत असलेले निष्ठावान कार्यकर्ते मनसेचे नेते अरविंद गावडे आहेत. गावडे साहेब नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
काय भावना आहेत? मोर्चा यशस्वी झालाय आणि ह्या मतदार याद्या आहेत याच्याबद्दल आपण काय बोलाल? तुम्ही कष्टाने कलेक्ट केलेत आणि आता पोलीस ते त्यांच्या ताब्यात मागत होते, काय सांगाल?
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आतापर्यंत राजसाहेब म्हणा, महाविकास आघाडीचे म्हणून पदाधिकारी, सर्व नेते किमान 3 ते 4 वेळा इलेक्शन कमिशनर ऑफिसरच्या त्यांना बैठकीत गेले, त्यांना निवेदनं दिली की बा त्यांना सांगण्यात आलं की बाबा दुबार मतदार एवढे आहेत, आता एकाच घरात 800-800 मतदार नोंदले गेलेले आहेत, परत जे मंडळी हयात नाहीत त्यांचं पण मतदान झालं आहे. अशा प्रकारच्या अनेक बाबी इलेक्शन कमिशनरच्या समोर देण्यात आल्या, परंतु इलेक्शन कमिशनने त्या बाबतीत कसलाच निर्णय घेतला नाही किंवा त्या बाबतीत कसलाच निर्णयाच्या
कन्क्लुजन मारायला नाही, हो.
चौकशी पण केली नाही. म्हणून सरते शेवटी माननीय राजसाहेबांनी आणि महाविकास आघाडीने ठरवलं की ह्याच्या विरोधात संविधान वाचवा आणि लोकशाही जागवा याच्यासाठी सत्याचा मोर्चा माननीय राजसाहेबांनी यावेळी आयोजित केला. त्यावेळी सर्व महाविकास आघाडीच्या सर्वांनी यांना पाठिंबा देऊन आजचा जो मोर्चा हा इतका प्रचंड झाला की त्याचं पहिलं टोक लोक राजसाहेब आल्यानंतर शेवटचं टोक हे मेट्रो टॉकीजच्या फॅशन स्ट्रीटपर्यंत होतं. म्हणजे कित्येक मंडळींना मोर्चाचं स्टेज पाहायलाही मिळालं नाही, अशी प्रचंड गर्दी यावेळी झालेली. महाराष्ट्रातल्या फक्त पक्षाचेच पदाधिकारी नव्हते, सर्व पक्षाचे होते, महाराष्ट्रातली प्रत्येक जनता, मुंबईतली पूर्ण जनता ही त्या मोर्चामध्ये सहभागी झाली. आणि आज आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मंडळींना एक अभिमान वाटला की खऱ्या अर्थाने मुंबईची जनता जागृत झाली आहे. आणि ह्या जी मंडळी ज्यांच्यासाठी हे जे दुबार मतदार आणि ज्या काय गोष्टी घडत होत्या, ज्या करत होत्या, त्या हे काय आहे त्याचं पोलखोल आज माननीय राजसाहेबांनी ते हे केलं. आणि त्यावेळेस नेहमी बोलायचे भाजपवाले पुरावे कुठे आहेत, पुरावे कुठे आहेत, म्हणून त्यांना आज सर्व हे पुरावे पूर्ण गाडीभर पुरावे इथे आज आम्ही हे केले, दाखवले. राजसाहेबांनी भाषणामध्ये त्याचं नमूद केलं.
अरविंद दादा, आता इथले स्थानिक पोलीस अधिकारी आव्हाड म्हणून होते, ते म्हणत होते ॲडिशनल कमिशनर सरांचा आदेश आहे, हे पुरावे आम्ही ताब्यात घेतो. काय तुम्ही त्यांना उत्तर दिलं? तुम्ही बाळांगावकरांना पण फोन केला, राजसाहेबांना पण तुम्ही थेट दूरध्वनीवरून संपर्क करण्याच्या तयारीत होतात. या पोलिसांच्या या भूमिकेच्या बाबतीत आपण काय बोलाल?
नाही, प्रश्न नाही. मला वाटतं त्यांचा काय गैरसमज झाला असेल, परंतु आम्ही त्यावेळी जेव्हा त्यांना कळलं, ते म्हटलं की आम्ही या मतदार याद्या ताब्यात घेऊ. मी त्यांना म्हटलं अहो आम्ही याच्यामागे मेहनत करून प्रचंड अविनाश जाधव जे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी याच्यामागे नेते आहेत, त्यांनी सर्व याच्यात मेहनत करून आम्ही सर्व मंडळींनी काढलं.
आणि तुम्ही ताब्यात घेणार. म्हटलं, ही आमची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल दुबार मतदार तुम्ही स्वतः शोधून काढा आणि तुमच्या रेकॉर्डला ठेवा. मग त्यांनी त्याच्या संदर्भात सांगितल्यानंतर त्यांनी माननीय नांदगावकर साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी तो हा निर्णय पाठी घेतला.
धन्यवाद अरविंद दादा. तर हे होते आपल्यासोबत राजसाहेबांचे जुने सहकारी अरविंद गावडे आणि आज हा सत्याचा मोर्चा आझाद मैदानाच्या बाहेर इथे यशस्वी झाल्यानंतर राजसाहेब ठाकरेंनी दुबार मतदार याद्यांच्या जे पुरावे, जे गठ्ठे होते ते चर्चिले जात आहेत आणि ते चर्चेचा मुख्य विषय आहे. आणि ते मतदार याद्यांचे गठ्ठे पोलीस ताब्यात घेत असताना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मात्र त्याला नकार देऊन ते आपल्याच ताब्यात ते पुरावा म्हणून ठेवलेले आहेत. नमस्कार, जय शिवराय. या मुलाखतीच्या बाबतीत आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.